उल्हासनगरमध्ये रक्तरंजित थरार. भाजप आमदार गणपत गायकवाडांनी शिवसेनेच्या शहर प्रमुखावर झाडल्या सहा गोळ्या. उल्हासनगरमधील घटनेबाबत अजित पवार करणार फडणवीसांसोबत चर्चा, असा कायदा हाती घेणं योग्य नाही, अजित पवारांची माहिती.
तीनही लोकप्रतिनिधींनी जो संविधानाने.
शिवसेना जिल्हाप्रमुख महेश गायकवाडांवर खासदार श्रीकांत शिंदेकडून उपचारावर जातीनं लक्ष, तर रात्रभर ज्युपिटर रुग्णालयात सहकार्याच्या साथीला. अहमदनगरमध्ये ओबीसींचा आज महाएल्गार. मेळाव्यामधून छगन भुजबळ कुणावर तोफ डागणार याकडे सगळ्यांचंच लक्ष. राज्यात तीन कोटी घरांचं सर्वेक्षण पूर्ण. सर्वाधिक सर्वेक्षण मराठवाड्यात, पुणे आणि अमरावती विभागामध्ये नव्वद टक्के सर्वेक्षण. विकासाच्या गोष्टी केसरकरांनी आम्हाला शिकवू नये, तर आमच्या आड येण्याचा प्रयत्न करू नका, खासदार विनायक राऊतांचा केसरकरांना इशारा. चांगला क्रिकेटर होतो म्हणूनच राजकारणात माझ्यावर किती गुगली टाकण्याचा प्रयत्न केला तर त्यावर मी षटकार मारतो, मंत्री उदय सामंतांचं मिश्किल वक्तव्य. आणि बीडच्या दौलावड गावामध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात हुल्लडबाजी, नागरिकांचा गौतमीला पाहत टपावर, घरावर आणि साऊंड सिस्टीमवर चढून डान्स.